नमस्कार, मी शेख याया, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. आजचं विशेष बातमीपत्र पाहूया.
हानेगाव येथील मराठा आंदोलनास हिंसक वळण लागले आहे. नायब तहसीलदार यांच्या वाहनावर दगडफेक तसेच रास्ता रोको व मुंडन करून निषेध करण्यात आले.
आता बातमीपत्र विस्ताराने.
सकल मराठा आरक्षणा मागणीसाठी पुकारलेल्या महाराष्ट्र बंदच्या अनुषंगाने हानेगाव येथील बसस्थानक परिसरात नांदेड बिदर राज्यमार्गावर रास्ता रोको व मुंडन करून आंदोलन करण्यात आले. दरम्यान तहसील कार्यालयाचे देगलूरचे नायब तहसीलदार गोविंदवार यांनी भेट देण्यासाठी आले असता आंदोलकांनी तहसीलदार यांच्या वाहनावर दगडफेक करून तीव्र निदर्शने केली. त्यानंतर मुंडन करून आरक्षण मागणीसाठीचा निषेध करण्यात आला. यावेळी तब्बल पन्नास मराठा समाज बांधवांनी मुंडन करून निषेध नोंदविला. यावेळी हानेगाव परिसरातील खुतमापूर, कोकलगाव, रमतापूर, बेंबरा, मानूर, कुडली, सुभाषनगर, बिजलवाडी, वजर या ठिकाणाहून शेकडो समाज बांधव उपस्थित होते. यावेळी पोलीस ठाणे मरखेलचे पोलीस निरीक्षक चंद्रकांत गुंगेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिनेश येवले, पोलीस कर्मचारी प्रभाकर कदम, बालाजी चिटलवाड, राजेंद्र वाघमारे, पी पी इंगोले, अंगद कदम, तात्याराव केंद्रे, विष्णू चामलवाड, ज्ञानोबा केंद्रे, संभाजी पाटील यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. देगलूरून प्रल्हाद नाईकवाडे, Maza Maharashtra, नांदेड.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. जय जिजाऊ, जय शिवराय.
दिनानिमित्त आज हानेगाव येथे चक्काजाम झालाय. चक्काजाम आंदोलनाला हानेगावचे प्रथम नागरिक प्रशांत देशमुखजी, ॲडव्होकेट प्रीतम देशमुख, आबासाहेब देशमुख, बाळासाहेब योगेश देशमुख तसे गावातील सकल मराठा समाज या ठिकाणी उपस्थित आहे. मला महाराष्ट्र शासनाला एकच सांगायचं आहे, तुम्ही जर एका दिवसामध्ये नोटाबंदीचा निर्णय घेताय आणि एका दिवसामध्ये जर तुम्ही दारू बनवता तर मराठ्याला आरक्षण का देत नाही तुम्ही एका दिवसामध्ये? कारण तुमच्या हातात आहे, तुम्ही देऊ शकता आणि हे दिलं पाहिजे. हे सकल मराठा समाजाची मागणी आहे. त्यासाठी हा चक्काजाम आंदोलन करण्यात आलेला आहे. तर मुंडन करून या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे.
मुंडन करून निषेध.
महाराष्ट्र शासनाचा निषेध करण्यात आलेला आहे.
कोणाच्या बापाचा आहे, नाहीतर खुर्च्या खाली करा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री ॲडव्होकेट प्रीतम देशमुख खाली आम्ही सर्व सर्कलमधील सर्व मराठी बांधव एकत्र येऊन मुंडन करून शासनाचा निषेध केलेला आहे. जर आरक्षण आम्हाला नाही दिलं तर आजपासून आम्ही घरी कधीही जाणार नाही, रस्त्यावर एकही गाडी फिरून देणार नाही. कलेक्टरची गाडी फोडू, कलेक्टरची गाडी फोडू, पीएसआयची गाडी फोडू, आम्हाला आरक्षण देण्यापर्यंत आम्ही घरी जाणार नाही. आमचा हेच लास्ट आहे. मोर्चा कधी आम्ही माघार घेणार नाही. आम्हाला हा मोर्चाचा हे आम्ही सोडणार नाही, कधीच देगलूर ते दिल्ली सोडणार नाही. ह्याच्या पुढे आम्हाला आरक्षण भेटायच पाहिजे.
आरक्षण.
जय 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 शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी. करायचं काय?
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.